नेहमीच पैसे देण्यासाठी टाळाटाळ करून अपप्रचार करणाऱ्या आई वडिलांचा आणि भावाचा काटा काढण्याचा त्याने मनोमन निर्णय घेतला आणि या तिघांना संपवण्यासाठी त्याने सस्पेन्स क्राईम स्टोरी पाहण्यास सुरुवात केली. त्याने दृश्यम चित्रपट एक दोन वेळा नव्हे तर तब्बल पाच वेळा पाहिला आणि सतत तो क्राईम स्टोरी बघू लागला. त्यानुसार त्याने अगोदर भावाला, नंतर आईला आणि शेवटी बापाला संपवून या तिघांनाही एकत्रित आणून त्यांचा अपघात झाल्याचा बनाव केल्याचा धक्कादायक प्रकार Hingoli जिल्ह्यातील डिग्रस वाणी या ठिकाणी घडला आहे.
कुंडलिक जाधव, कलावती जाधव आणि आकाश जाधव अशी मयतांची नावे आहेत. या तिघांना देखील महेंद्र जाधव या पोटच्या गोळ्यानेच संपवले आहे. महेंद्र जाधव हा मधला मुलगा असून आकाश जाधव सर्वात लहान आहे. आकाश हा गावातच पाणी पुरवठा योजनेच्या कामावर रुजू आहे. तो नियमित महेंद्रला सुधारण्यासाठी विनवण्या करत असे. तसेच आकाश सांगतोय याकडे लक्ष दे असे आईवडील त्याला वारंवार सांगत असत. मात्र महेंद्रवर याचा काहीही परिणाम होत नसे. उलट त्याचा याला राग येऊन दिवसेंदिवस त्याचा राग या तिघांविषयी बळावत गेला आणि त्याने या तिघांनाही संपवण्याचा निर्धार केला. त्याने दिवाळीपासून क्राईम स्टोरीज आणि दृश्यम चित्रपट पाहण्यास सुरुवात केली. त्याने दृश्यम चित्रपट तब्बल पाच वेळा पाहिला आणि त्यानुसार आपल्यावर काही येणार नाही असा बनाव करून त्याने एक एक करत अगोदर भावाला संपवले, नंतर शेतात जाऊन आईला संपवले आणि घरामध्ये वडिलांना संपवले आणि सर्वांचे मृतदेह एक एक करत गावापासून काही अंतरावर वळण रस्त्यावर एका खड्ड्यामध्ये टाकले आणि हा अपघात झाल्याचा त्याने बनाव केला. या अपघाताचा गुन्हा दाखल करावा यासाठी पोलिसांना त्याने तगादा देखील लावला. यावरूनच पोलिसांना महेंद्रवर संशय आला आणि त्यांनी त्याला ताब्यात घेतले. सुरुवातीला त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली, मात्र नंतर पोलिसांनी खाक्या दाखवताच तो पोपटासारखा बोलू लागला आणि नेमका या तिघांचा खून कसा केला हे त्याने सांगून टाकले. या धक्कादायक घटनेमुळे संपूर्ण जिल्हा हादरून गेला असून आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत.
जी श्रीधर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरुवातीपासूनच तो जी ती जी घटना होती तर ती आम्हाला संशयास्पद वाटत होती. त्यामुळे आम्ही थोडं बारकाईने त्यात लक्ष ठेवलं सुरुवातीला आणि जो मारेकरी आहे तो अपघाताची फिर्याद देण्यासाठी घाई करत होता, त्यामुळे आमचा संशय थोडासा वाढला. म्हणून आम्ही त्यांच्या घरच्यांना थोडं तुम्ही घरी पण थोडंसं काही तुम्हाला संशयास्पद वाटतं का याची एक हिंट दिली. त्यांनी सुरुवातीला तर काही आम्हाला काहीच संशयास्पद वाटत नाही म्हणून सांगितलं होतं. आम्हाला पोस्टमॉर्टम करायची गरज नाही, झाला अपघात अशा पद्धतीने सांगितलं होतं, जाऊ दे म्हणून असं.
पण नंतर त्यांच्याही लक्षात आलं, घरात एका भिंतीवर रक्ताचे शिंतोडे पडलेले होते, तर त्या डॉटवरून त्यांचाही संशय वाढला आणि त्याच्यानंतर मग आपण आरोपीला त्या ताब्यात घेतलं आणि चौकशी केली. तर त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केल्यानंतर त्याने हे जे आहे तर त्याला घरचे लोक, जी आई, वडील आणि त्याचा भाऊ हे सतत म्हणजे पैसे देत नव्हते किंवा त्या कारणावरून त्याला बोलायचे किंवा त्याचा सतत अपमान करायचे आणि हीच गोष्ट ते नातेवाईकांना सांगायचे. त्या गोष्टीचा त्याच्या मनात राग होता आणि त्यामुळे त्याच्या ते दिवाळीच्या पूर्वी अगोदर एकदा भांडणं झाले होते. वडिलांनी त्याला शिव्या दिल्या होत्या, आईने पण मारलं होतं आणि तो आकाश जो आहे मृत भाऊ त्याचा, त्यानेही त्याला मारलेलं होतं. तर त्या गोष्टी तेव्हापासून त्याने ते फिट केलेलं होतं की मला यांना आता संपवायचं आहे. तर त्याच्यानंतर त्याने तो दृश्यम आणि क्राईम पेट्रोल हे सिरियल फार वेळा बघितल्या आणि त्याच्यातून हे म्हणजे यांना मारून आपल्याला सही सलामत कसं सुटता येईल याचा थोडासा हे केला दिवाळीपासून. आणि त्याच्यानंतर त्याने तो जे गावातलं धोक्याचं वळण आहे म्हणजे ते चिंचेचं झाड जिथे अपघात होतात नेहमी, असं ठिकाण त्याने निवडलं आणि नऊ तारखेला अगोदर रात्री साधारण एक अकरा वाजेच्या सुमाराला सर्वप्रथम भावाला त्याने मारले. भावाची बॉडी रात्रीच तिथे नेऊन टाकली बाजूला आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे रात्री ती रात्र गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आईला शेतात घेऊन गेला, शेतात आईला मारलं. नंतर ती बॉडी तिथे दिवसभर कपाशीच्या शेतात ठेवली आणि रात्र होण्याची वाट पाहत बसला. पुन्हा ती बॉडी त्याने रात्री दहा साडेदहाला पहिली जिथे आकाशची बॉडी नेऊन टाकली होती तिथे आईची बॉडी नेऊन टाकली आणि त्याच्यानंतर रात्री एक अकरा साडे अकरा वाजता पुन्हा घरी येऊन वडिलांना मारलं आणि वडिलांची बॉडी पुन्हा त्या ठिकाणी जिथे अपघाताचा बनाव केला तर त्या ठिकाणी थोडा खड्डा आहे रस्त्याच्या बाजूला एक सात आठ फुटाचा, त्या खड्ड्यात म्हणजे एकदम परफेक्ट अपघात वाटावा अशा पद्धतीने त्याने ती पूर्ण प्लॅन केला. आणि त्याच्यानंतर मग स्वतःच त्या घटनेला वाच्यता फोडण्यासाठी त्याने ताईला आणि त्याच्या भावाला जे औरंगाबादला राहतात, त्याचा भाऊ औरंगाबादला असतो आणि ताई परभणीला असते, मग त्यांना फोन करून की रात्रीच ही दवाखान्यात गेले होते भाऊ आणि आई वडील, हे दवाखान्यात गेले आणि त्यानंतर ते अजूनही आले नाही, तर हे सकाळी असा असा अपघात झाल्याचं मला समजलं, अशा पद्धतीने त्याने कबुली दिली. आता विस्तृत आणखी त्याच्यात कोणी साथीदार आहे का किंवा आणखी त्याचा काही प्लॅन याच्या व्यतिरिक्त आणखी काही होता का, तर याचा आम्ही आता त्याला आज अटक करून पुढचा तपास करणार आहोत. तर त्यात आणखी विस्तृत माहिती आपली तपासातून समोर येईल.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.